गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागात मोबाईल नेटवर्क टॉवर उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. काही ठिकाणी नेटवर्क सुरू झाल्याने जिल्ह्यातील अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भागातील नागरिकांनी या तंत्रज्ञानाचा वापर करत दूरदृश्य प्रणालीद्वारे पहिल्यांदाच थेट जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधला. शासन स्तरावर वरिष्ठ कार्यालय व अधिकाऱ्यांमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे नेहमीच संवाद होतो. मात्र प्रथमच अतिदुर्गम भागातील जनतेशी अशा प्रकारे संवाद साधण्यात आला. येथील नागरिकांनी गावातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शाळा, डांबरीकरण, पूल, समाज मंदिर, घरकुल याविषयी विषयावरील समस्या मांडल्या. महिलांनी देखील आरोग्यविषयक समस्या, गरोदर मातांच्या अडचणी, वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा, मनरेगा अंतर्गत कामे आदी बाबींवर मोकळेपणाने प्रशासनाशी संबंधित आपल्या अडचणी मांडल्या. जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी दुर्गम भागातील नागरिकांशी विविध भाषेत संवाद साधत त्यांना बोलते केले. एकंदरीत मोबाईल नेटवर्कमुळे तालुका आणि जिल्हा मुख्यालय न पाहिलेले आदिवासी बांधव थेट जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधून आपली समस्या त्यांनी मांडली.
म्हणतं सर, पण आता पहिलीपासून तर पाचवीपर्यंत एका सरांना कसं शिकवतील सर?
पुन्हा सांगा एकदा, आम्हाला कळलं नाही आपलं. पुन्हा सांगा.
तर पाचवीपर्यंत एका सरांनी नाही शिकू शकत. आता किती मुलांना शिकवतील ते?
किती मुलं आहेत आपल्याला?
आता हा
किती मुलं आहेत आपल्याला?
एक मुलगा आणि एक मुलगी.
अ, माझी समस्या म्हणजे पूर्ण गावची समस्या अशी आहे की गावात अ, प्राथमिक शिक्षण व्यवस्थित मिळालं पाहिजे. जे अंगणवाडीत अ, झिरो ते सहा वयोगटाचे लाभार्थी आहेत त्यांना नियमित अ, आहार भेटला पाहिजे, नियमित अंगणवाडी उपस्थित असायला पाहिजे. आणि जे गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, किशोरी मुली आहेत, त्यामध्ये मुलं आहेत, त्यांना नियमित त्यांचे चेकअप व्हायला पाहिजे. त्यांचे आरोग्य म्हणजे बिघडायला नाही पाहिजे, यासाठी त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे. आता प्रत्येक तीन महिन्यातून आर के एस के व्हायला पाहिजे, त्यांना एच बीचे गोळ्या द्यायला पाहिजे. आता काही महिने झाले मी काही अ, अंगणवाडी ताई ताईंना विचारली की एच बी वाढीचे गोळ्या असतील तर द्या. त्यांनी म्हणाले की पी एच सीला येत नाही त्या गोळ्या, तर आम्ही कसं काही इकडे लाभार्थ्यांना देऊ असं म्हणाले. तर ते मोठी एक समस्या आहे की जर मो- वरच्या लेवललाच उपलब्ध नसतील तर मग स्था- स्थानिक पातळीवर मिळणार नाहीत.
आपला गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त, अतिदुर्गम आणि काहीसा मागास असल्याचे आपल्या सर्वांना माहीत आहे. या जिल्ह्यामध्ये शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे यासाठी सर्व शासकीय विभाग अहोरात्र काम करत आहे.
परंतु लोकांपर्यंत त्या पोचल्या किंवा नाही आणि त्यांच्या काय समस्या आहेत एकदम गावामध्ये, हे जाणून घेण्यासाठी आपण एक अभिनव पद्धतीने आज एक कार्यक्रम इथे आयोजित केला होता. आणि यामध्ये मी सांगू इच्छितो की नक्षलग्रस्त भागामध्ये, अतिशय दुर्गम गावांमध्ये ज्या ठिकाणी आपण रस्तेसुद्धा व्यवस्थित नाहीत किंवा मग इतर दळणवळणाची साधनं नव्हती, त्या ठिकाणी आपण मोबाईल टावर्स उभारलेत नव्याने जिल्हा प्रशासनाच्या आणि इतर सर्व विभागाच्या वतीने. आणि हार्डली त्याला एक चार पाच महिने सहा महिने झालेले आहेत. तर या हे लोकंसुद्धा आपल्याकडे येऊ शकत नाहीत आणि आपणसुद्धा शंभर टक्के त्यांच्याकडे जाऊ शकत नाहीत. म्हणून त्या लोकांशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण व्ही सीद्वारे सर्वांशी आज एक यशस्वीपणे संपर्क साधला आणि मला आनंद आहे की सर्व गावकऱ्यांनी त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यामधून आपण जास्तीत जास्त लोक कसे सक्षम होतील, लोकांना ही जाणीव तयार होईल की माझे सुद्धा काही अधिकार आहेत आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये सक्रियपणे सहभागी झालो पाहिजे, यासाठी आपण पूर्ण कार्यक्रमावर भर दिला होता आणि मला विश्वास आहे की याचा चांगली फलनिष्पत्ती होईल.